ज्ञानियांचा आणि तुक्याचा तोच माझा वंश आहे. ज्ञानियाचा आणि तुक्याचा तोच माझा वंश आहे. माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी आणि तुकाराम महाराजांनी घालून दिलेल्या ज्ञानदानाच्या पवित्र कार्याचे पाईक असलेल्या छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेचा सेवक स्नेह मेळावा सन 2024-25. आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पश्चिम महाराष्ट्राची अर्थवाहिनी म्हणून संबोधली जाणारी छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था. नुकतेच हे आर्थिक वर्ष संपले. गतवर्षी आपल्या संस्थेने 1000 कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण केला. अवघ्या महाराष्ट्राने आपल्या संस्थेचे कौतुक केले. ही गरुड भरारी केवळ संस्थेतील निष्ठावंत सेवक व सेवकांना वेळोवेळी दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करणारे संस्थापक, सर्व संचालक मंडळ व सल्लागार यांच्या प्रयत्नामुळेच झाली. जनमानसात छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेने वेगळा ठसा उमटवला. म्हणून की काय, सन 2024 या आर्थिक वर्षी संस्थेने न भूतो न भविष्यती अशी कामगिरी केली. दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा ठेवीत 90 कोटींनी वाढ केली. संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षित सेवक वर्गाने सल्लागारांच्या सहाय्याने चिकाटीने काम केल्यामुळेच संस्थेच्या संमिश्र व्यवसायात 168 कोटी 87 लाख एवढी वाढ झाली. एकूण कर्जाच्या 36% म्हणजे 183 कोटीने सोने तारण कर्ज, खेळते भाग भांडवल, स्वनिधीत वाढ झाली आहे. 9 कोटी 72 लाखांनी गुंतवणूक वाढली आहे. भाग भांडवल 27 कोटी 92 लाख व सभासद संख्या 72,703, ठेवींमध्ये 661 कोटी 29 लाख, कर्ज वाटप 503 कोटी 75 लाख, गुंतवणूक 189 कोटी 44 लाख, खेळते भाग भांडवल 742 कोटी व स्वनिधी 67 कोटी 53 लाख. ही आर्थिक स्थिती पाहता ही पतसंस्था नसून एक सक्षम बँकच आहे. या कार्याचा गौरव म्हणून यंदा बँकिंग क्षेत्रात अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेने पटकावला. या पुरस्काराची दिमाखदार ट्रॉफी गतिमान व पारदर्शक कारभाराची साक्ष देते आहे. छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेने आजपर्यंत अडचणीतील 15 पतसंस्थेचे विलिनीकरण करून त्यांच्या संस्थेतील ठेवी ठेवीदारांना परत करण्याची भूमिका घेतली आहे. येणाऱ्या आर्थिक वर्षात सांगवी पुणे, उलवे मुंबई व वेल्हे अशा तीन ठिकाणी नवीन शाखा सुरू करण्याचा आपला मानस आहे. ही दैदिप्यमान प्रगती करत असताना आदरणीय संस्थापक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सल्लागार मीटिंग, डिजिटल मार्केटिंग, ग्राहक मेळावे यासारखे उपक्रम राबवून जनसामान्यांच्या मनावर संस्थेचा ठसा उमटविला आहे. याची दखल TV9ने घेतली व आपल्या संस्थेचे संस्थापक माननीय श्री रामराव लेंभे साहेब यांची मुलाखत अवघ्या महाराष्ट्रानं नव्हे तर अवघ्या भारत देशाने पाहिली. या मुलाखतीने छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेच्या कार्याची वेगळी ओळख अवघ्या जनसामान्यांना करून दिली. प्रचंड ऊर्जा, सकारात्मकता आणि प्रेरणा यांचा जबरदस्त संगम असलेले सेवकांचे नेतृत्व माननीय संस्थापक श्री रामराव लेंभे साहेब यांनी या मुलाखतीतून तळागाळातील लोकांपर्यंत संस्थेचे कार्य पोहोचवले. सर्व संचालक मंडळ, सर्व सल्लागार, सर्व सेवक वर्ग यांना बरोबर घेऊन यावर्षी दैदिप्यमान प्रगती केली.